हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण आगामी तीन महिन्यामध्ये साधारणपणे पंच्याहत्तर हजार जागा महाराष्ट्र शासनामार्फत भरल्या जाणार आहेत आणि त्या संदर्भात जाहिरातीसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आता मुद्रांक विभागाची परीक्षा सुरू आहे, त्याच्यानंतर जी आपली नवी मुंबई महानगरपालिका आहे त्याच्या परीक्षा सोळा जुलैपासून सुरू होत आहेत. डी एम ई आरची सुद्धा जाहिरात आलेली आहे. आता हे जे पंच्याहत्तर हजार जागा आहेत ना, त्यापैकी महाराष्ट्रातील सर्व महानगरपालिकांमध्ये बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी जागा भरल्या जाणार आहेत. मग आता ह्या ज्या बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी जागा आहेत ते कोणत्या महानगरपालिकेमध्ये किती भरल्या जाणार आहेत आणि ह्या ज्या जागा आहेत ना, एवढ्या जागांची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि ह्या जागा नव्यानं भरल्या जाणार आहेत. तर आपण महाराष्ट्रातील सर्व महानगरपालिकांमध्ये कोणत्या महानगरपालिकेत किती जागा भरल्या जाणार आहेत आणि किती जागांची जाहिरात येणार आहे ती माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी नगर परिषद भरती चौतीस प्रश्नपत्रिका संचे तसंच महाराष्ट्र वन विभाग वनरक्षक भरती चौऱ्याण्णव प्रश्नपत्रिका संचे ही दोन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. ही दोन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत आणि मिळत नसतील तर खाली जे स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिसत आहेत त्यावर मेसेज करा, माझं नाव सांगा, तुम्हाला डिस्काउंटमध्ये दोन्ही पुस्तकं घरपोच मिळून जातील. तर या ठिकाणी पहा, आपलं जे Vitthal Joshi टेलिग्राम चॅनल आहे त्यामध्ये नवीन नवीन अशा अपडेट मिळत असतात. तर याच्यावर मी सकाळीच पावणे नऊ वाजता ही पोस्ट अपलोड केलेली आहे. पहा, त्याच्यामध्ये दिलेली माहिती आहे की कोणत्या महानगरपालिकेमध्ये किती जागा रिक्त आहेत. तर या ठिकाणी नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेचे नाव, मंजूर पदे, भरलेली पदे, रिक्त पदे आणि पदभरतीसाठी मागणी केलेल्या पदांची संख्या. तर आपल्यासाठी ना हा जो सहा नंबरचा कॉलम आहे की पदभरती साठी मागणी केलेल्या पदांची संख्या म्हणजे एवढ्या जागा भरल्या जाणार आहेत, तो कॉलम आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तर या ठिकाणी पहा, वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये एक हजार एकशे बावीस जागांची जाहिरात येणार आहे. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेमध्ये दोनशे सत्तावन्न जागा भरल्या जाणार आहेत. नाशिक महानगरपालिकेमध्ये सहाशे एकाहत्तर जागा भरल्या जाणार आहेत. पण मागील दोन वर्षापासून हे नाशिकचा खेळ खंडोबा चाललेला आहे. बाकी महानगरपालिकेच्या जाहिराती आल्या, परीक्षा झाल्या, पण नाशिकच्या बातम्या फक्त पेपरमध्येच येत आहेत, प्रत्यक्ष जाहिरात काही येत नाही आहे. त्याच्या पुढे धुळे महानगरपालिका एकशे सव्वीस जागांची जाहिरात आहे. जळगाव शहर महानगरपालिका चारशे पन्नास जागांसाठी जाहिरात येणार आहे. सांगली, मिरज, कुपवाडा शहर महानगरपालिका पाचशे शहाऐंशी जागांची जाहिरात आहे. त्याच्यानंतर लातूर शहर महानगरपालिका एक्क्याऐंशी जागांची जाहिरात येणार आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका तीनशे सोळा जागा, बृहन्मुंबई महानगरपालिका आठ हजार चारशे नव्वद जागा, याच्यापैकी लिपिक पदाचे अठराशे जागा त्यांनी भरलेल्या आहेत आणि कर सहाय्यक कर निर्धारक म्हणून पद आहे त्याच्याही जागा भरल्यात. पण इतर जे आहेत गट ड वगैरे त्यासुद्धा जाहिराती येणार आहेत मुंबई महानगरपालिकेच्या. त्याच्यानंतर पुणे महानगरपालिका तीनशे वीस जागांसाठी परत नव्यानं जाहिरात येणार आहे. दोन हजार तेवीसला एक भरती झाली आणि आता परत भरती होणार आहे. पनवेल महानगरपालिका चारशे बारा जागांची जाहिरात आहे. नागपूर महानगरपालिका आठशे त्रेपन्न जागा, नांदेड वाघाळा वाघाळा शहर महानगरपालिका दोनशे जागा, नवी मुंबई महानगरपालिका नऊशे अठ्ठे अठ्ठ्याऐंशी जागा, ठाणे महानगरपालिका एक हजार सातशे अडतीस जागा. त्याच्यानंतरचं पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका एक हजार अठ्ठेचाळीस, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका एकशे तेवीस, उल्हासनगर महानगरपालिका एकशे छप्पन्न, इचलकरंजी महानगरपालिका सहाशे बेचाळीस, अमरावती महानगरपालिका चारशे पंच्याऐंशी, अकोला महानगरपालिका दोनशे एकोणपन्नास, अहमदनगर महानगरपालिका एकशे चौऱ्याऐंशी, अहिल्यानगर, आधीचं नाव अहमदनगर, आत्ताचं नाव अहिल्यानगर, चंद्रपूर शहर महानगरपालिका एकशे बारा, कोल्हापूर महानगरपालिका एकशे ब्याऐंशी, मालेगाव महानगरपालिका सहाशे चौदा, परभणी महानगरपालिका अठ्ठावन्न, पिंपरी चिंचवड महानगरपालिका एक हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर, सोलापूर महानगरपालिका तीनशे चाळीस असं एकूण बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी जागांची जाहिरात महानगरपालिकेमध्ये नव्यानं येणार आहेत. अतिशय मोठी अशी भरती आहे महाराष्ट्राच्या इतिहासातील. आगामी महानगरपालिकेची भरती असेल, डी एम आरची भरती आहे किंवा जेवढ्या काही सरळ सेवाच्या भरती येणार आहेत त्या सर्व भरतींसाठी एकच रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स तुम्हाला घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि सरळ सेवा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. याच्यामध्ये तुम्हाला आंतरगणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर यांचे रेकॉर्डेड व्हिडिओ दिलेले आहेत. प्लस जेवढ्या टेस्ट Vitthal Joshi ॲपमध्ये उपलब्ध आहेत त्या सर्वच्या सर्व या सरळ सेवा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्समध्ये तुम्हाला मिळणार आहेत. आणि जेवढे सरळ सेवा भरतीचे जेवढे कोर्सेस Vitthal Joshi ॲपमध्ये आहेत ना ते सर्व कोर्स एकत्रितरित्या फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी असं मिळून एक हजार छत्तीस रुपयामध्ये तुम्हाला या सरळ सेवा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्समध्ये मिळणार आहेत. तर सौ सोनार की एक लोहार की अशी एक म्हण आहे, तर ती म्हण या कोर्ससाठी अतिशय उपयुक्त आहे. एका कोर्समधून तुमची सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी होऊन जाईल. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.